नमस्कार मंडळी, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज जाणून घेऊ की आपण कापूस पिकावर दुसरी फवारणी कोणती घेऊ शकतो. तर यासाठी मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशन सांगणार आहे. त्यापैकी कोणतेही एक कॉम्बिनेशनची फवारणी तुम्ही तुमच्या कापूस पिकावर घेऊ शकता. तर यामध्ये काळा मावा, तुडतुडे, थ्रिप्स यांच्या नियंत्रणासाठी तुम्हाला ही दुसरी फवारणी घेणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही वापरू शकता यू पी एल कंपनीचं उलाला. फ्लोनिकामिड पन्नास टक्के हा सक्रिय घटक आहे. हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. तुम्ही फवारणी केली की हे झाडाच्या आतमध्ये शोषले जाते आणि कार्य करते. याचा वापर तुम्ही प्रति पंधरा लिटर पंपासाठी सहा ग्राम करू शकता. याचसोबत तुम्हाला वापरायचं आहे बुरशीनाशक, तर तुम्ही रोको हे वापरू शकता. हे देखील सिस्टमॅटिक पद्धतीने काम करते आणि तुमच्या कापूस पिकावर प्रदीर्घ कालावधीसाठी हे काम करते. याचे तुम्ही पंधरा लिटरच्या पंपसाठी तीस ग्राम प्रमाणे फवारणी करू शकता. तसेच याच्यासोबत एक टॉनिक घेणे देखील आवश्यक आहे. यासाठी तुम्ही टाटा बहार हे टॉनिक वापरू शकता. आता दुसरं कॉम्बिनेशन, तर यामध्ये तुम्ही अपाचे नावाने मार्केटमध्ये सध्या खूप चर्चेत असलेलं कीटकनाशक आहे. यात प्रिप्रो फिप्रोनिल पंधरा टक्के आणि फ्लोमिकामिड पंधरा टक्के हे दोन सक्रिय घटक आहेत. हे कीटकनाशक प्रामुख्याने पांढरी माशी, तुडतुडा, मावा याचा सफाया करतो. हे देखील सिस्टमॅटिक पद्धतीने कार्य करते. तसेच याच्यासोबत तुम्ही बुरशीनाशक म्हणलं तर आदामा कंपनीचे शामीर वापरू शकता. यात टेबि टेबुकोनाझोल सहा पॉईंट सात टक्के आणि कॅप्टन सव्वीस पॉईंट नऊ टक्के हे दोन घटक आहेत. यामुळे तुमच्या पिकावरील बुरशी सर्व नष्ट होते. आणि याच्यासोबत तुम्ही वापरू शकता बायोविटा एक्स हे टॉनिक. तसेच हे टॉनिक तुमच्या कापूस पिकाला मजबूती देते आणि प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत मदत करते. यामुळे तुमच्या झाडावर तेजदारपणा, हिरवेपणा दिसतो. याचसोबत तुम्ही शक्य असेल तर बारा एकसष्ट झिरो या खताचा देखील वापर करू शकता. यामुळे तुमच्या कापूस पिकाच्या मुळांची वाढ होते, तसेच कापूस पिकाची गुणवत्ता सुधारते व उत्पन्नातही वाढ होते. तर या दोन्हीपैकी कोणतेही एक कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या कापूस पिका फवारणीसाठी घेऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅने चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.